राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत रस्त्यावर उतरले प्रत्यक्ष यमराज. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत स्वामी विवेकानंद विद्यालय, पंचवटी, नाशिक येथे 33वे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले. सदर अभियानाप्रसंगी पोलीस हवालदार सचिन जाधव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी उपस्थित शिक्षक व विद्यार्थी यांना राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाचे महत्त्व तसेच वाहन चालवताना नियमांचे पालन कसे करावे याबाबत माहिती दिली. तर उपशिक्षक प्रदीप सिंग पाटील यांनी त्यांचा परिचय करून देत विद्यार्थ्यांनी आपल्या घरी स्वतः छोटा पोलीस म्हणून भूमिका राबवत कोणते कार्य करावे याबाबत माहिती दिली. विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री किशोर झोंटिंग सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर अभियान राबवण्यात आले. प्रसंगी विद्यार्थ्यांनी परिसरात रॅली काढून वाहतूक नियमांबाबत जागृती घडवत निमाणी येथील सिग्नलवर विद्यार्थ्यांनी वाहन चालकांना नियमांची माहिती करून दिली. आदित्य वर्मा या विद्यार्थ्याने धारण केलेली यमाची भूमिका ही वाहनधारकांचे लक्ष वेधून घेत होती. तसेच ज्या वाहनधारकांनी नियमांचे पालन केले नव्हते त्यांना नियमांचे महत्त्व ठणकावून सांगत हेल्मेटचा वापर न करणे, सीट बेल्ट न लावणे, वाहतूक नियमांचे पालन न केल्यास मला यायला वेळ लागणार नाही असा अभिनय करत जागृती घडवून आणली. सदर अभियानाप्रसंगी ज्येष्ठ क्रीडा शिक्षक अरुण जाधव, संदीप देवरे, उपशिक्षिका रुपाली कासार, मनीषा काळे, सुप्रिया पठारे, शिक्षक आणि शिक्षकेतर सहकारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नुकताच आपल्या महाराष्ट्रामध्ये 33वा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह सुरू आहे आणि त्या अनुषंगाने विद्यार्थी हा भावी नागरिक आहे उद्याचा आणि त्याला रस्त्यावरचे नियम माहीत व्हावे या दृष्टीने आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आपण बघितलं की नाशिकमध्ये कालच कशा प्रकारचा अपघात झाला, तर अशा अनेक अपघात होत असतात, अनेक लोक मृत्युमुखी पडत असतात आणि म्हणून प्रत्यक्ष आपण जर नियमांचं पालन नाही केलं तर यमराज आपल्यावरती येऊ शकतो, या प्रकारचा देखावा आम्ही साकारला आणि आमच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की प्रत्येकाने वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.